तशी मोठी बातमी समोर येते. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री atishi होणार आहेत. केजरीवालांनी आतिशींच्या नावाचा प्रस्ताव ठेवलेला आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, atishi आता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री होणार आहे. आम आदमी पक्षाच्या स्थापनेपासूनच ते पक्षाचे एक ओळख असणारा चेहरा असा त्यांचा प्रवास आहे. atishi या मुख्यमंत्रीपदाच्या प्रमुख दावेदार मानल्या जात होत्या. दिल्लीमध्ये कालकाजी इथल्या आमदार आहेत atishi आणि त्यांच्याकडे सध्या शिक्षण आणि सामाजिक बांधकाम ही महत्त्वाची खाती देण्यात आलेली आहेत. या खात्याच्या त्या मंत्री आहेत. मनीष सिसोदिया तुरुंगात गेल्यानंतर त्यांनी शिक्षण मंत्रीपद सोडलं आणि त्यानंतर atishi यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली होती. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल, खरं तर जे कष्ट केलं त्याचं फळ atishi marlena यांना मिळालेलं आहे असं म्हणावं लागेल. कष्ट कोणतं तर अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया आणि संजय सिंग हे तिघेही जेलमध्ये असताना सरकार चालवणं, सरकारमध्ये महत्वाची भूमिका घेणं आणि त्याचबरोबर पक्ष सुद्धा चालवणं या दोन्ही तारेवरच्या कसरती होत्या. त्या संपूर्ण कसरती atishi marlena यांनी यशस्वीपणे पार पाडलेल्या आहेत आणि म्हणूनच 177 दिवसानंतर अरविंद केजरीवाल यांनी atishi marlena यांचं नाव पुढे केलेलं आहे. आणि त्यांच्याकडे आता हेवीवेट खाते आहेत आणि 5 महत्वाचे खाते आहेत. महिला बाल कल्याण आहे, त्याचबरोबर शिक्षण आहे, पर्यटन आहे, कला संस्कृती, भाषा आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्याचबरोबर वीज, इलेक्ट्रिसिटी हे महत्वाचे खाते आहेत. आपल्याला माहित आहे की दोन महत्वाचे निर्णय घेतले होते या दिल्ली सरकारने, त्याच्यामध्ये atishi marlena यांचा मोठा रोल होता. एक म्हणजे की वीज बिल कमी करणं आणि दुसरं म्हणजे की महिलांना 50%, महिलांना पूर्णपणे बस प्रवासामध्ये सवलत म्हणजे की 100% सवलत देण्यात आलेली आहे. या दोन्ही निर्णयामध्ये atishi marlena यांचा सहभाग होता. 2013 मध्ये जेव्हा आम आदमी पक्षाची स्थापना झाली आणि पहिल्या विधानसभा निवडणुका लढवल्या गेल्या होत्या, त्या विधानसभेचा जाहीरनामा करण्याचं काम जे होतं ते atishi marlena यांच्याकडेच होतं. त्यामुळं पक्षाच्या सुरुवातीपासून atishi marlena ह्या ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांचं महत्व जे आहे ते आता अरविंद केजरीवाल आणि जेलमध्ये गेल्यानंतर ते आणखीन उठावून दिसलेलं आहे, कारण हायकमांडच्या पक्षश्रेष्ठींच्या सगळ्यात विश्वासू त्या नेत्या आहेत आणि त्याचबरोबर महिला सुद्धा आहेत आणि यशस्वीपणे 177 दिवस त्यांनी सरकार चालवलेलं आहे आणि पक्ष सुद्धा चालवलेला आहे. या नावामुळे काय फायदा होईल हे पाहावं लागणार आहे, कारण atishi marlena महिला आहे, त्याच्यामुळं दिल्लीमधील महिला वोट बँक आकर्षित करणं हे शक्य होणार असल्याचे शक्य होणार आहे असं पक्षाला वाटतं आणि म्हणून त्यांचं नाव पुढे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकीकडे भाजपचा महिला वोट बँक तयार आहे, कारण भाजपनं पहिल्यापासून महिला वोट बँकवर जोर दिलेला आहे. अशा वेळी त्यामध्ये छेद करण्यासाठी atishi marlena यांचं नाव जे आहे आम आदमी पक्षाने पुढे केलेलं आहे आणि आता हरियाणाची निवडणूक आहेत आणि त्याचबरोबर काही कालावधीनंतर दिल्लीच्या सुद्धा विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे atishi marlena यांचं नाव पुढे करून एक मोठी खेळी खेळलेली आहे अरविंद केजरीवाल यांनी.
नक्कीच, मात्र त्याबरोबरीनं अतिशय उच्च शिक्षित अशी त्यांची ओळख आहे आणि आतापर्यंत विरोधकांवरती तुटून पडणं किंवा अगदी केंद्र सरकारवरती तुटून पडणारे अशीही त्यांची ओळख आहे. आक्रमक चेहरा आहे खरं तर महिला असूनही, आणि त्याचा फायदा येत्या काळात होऊ शकतो आपला.
बिलकुल त्याचा फायदा होऊ शकतो आम आदमी पक्षाला, कारण महिला मुख्यमंत्री देणं, 50% महिला आहेत आणि तो वोट बँक जो आहे तो कॅप्चर करणं. खरं तर केजरीवाल आणि मनीष सिसोदिया हे जेलमध्ये गेल्यामुळं एक इमेज जी आहे पक्षाची ती डॅमेज झालेली आहे. मग अशा वेळेस जर सॉफ्ट चेहरा जर पुढे आला, atishi सारखा जर चेहरा जर पुढे आला तर मात्र मतदार जे आहे ते अगोदरचे जो भ्रष्टाचाराचे जे डाग आहेत किंवा जे आरोप केलेले आहेत आम आदमी पक्षावर, तर तो ते जे नॅरेटिव्ह आहे ते कुठेतरी खोडून काढण्याचा प्रयत्न केला जाईल. दुसरं की महिला असल्यामुळे सहानुभूती सुद्धा असू शकते. आणि तिसरं म्हणजेच की जे भाजपचे किंवा इतर जे विरोधी पक्ष आहेत त्यांना सुद्धा आता टीका करताना एका महिलेवर टीका करावी लागणार आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर सुद्धा एक अडचण निर्माण झालेली आहे. कारण अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग आणि इतर नेत्यांवर टीका करता येत होती, परंतु महिलांवर टीका करणं आपल्या संस्कृतीमध्ये नाही. त्यामुळं एक ही सुद्धा एक जमेची बाजू आहे महिला असणं आणि त्याचबरोबर उच्च शिक्षित महिला असणं. केवळ महिला असणं हे सरकारमध्ये चालत नाहीये, तर सरकार चालवणं, प्रशासनावर कमांड असणं आणि त्याचबरोबर पक्ष सुद्धा चालवणं आणि तो पण यशस्वीरित्या पक्ष चालवणं, या सर्वच पॅरामीटर्समध्ये atishi marlena ह्या सर्वात आघाडीवर होत्या. दुसरं एक नाव होतं महिलाच्या बाबतीमध्ये, ते म्हणजे सुनीता केजरीवाल यांचं नाव होतं, जे की अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी आहेत. आणि त्यांनी सुद्धा आपल्याला माहित आहे की मध्यंतरी सर्व आघाडी त्यांनीच घेतली होती. उद्धव ठाकरे जेव्हा दिल्लीमध्ये आले होते तेव्हा ते भेट घेतली होती सुनीता केजरीवाल यांची, त्यामुळे असं वाटत होतं की त्यांचं सुद्धा नाव पुढे गेलं, परंतु कुठेतरी घराणेशाहीचा ठपका बसू शकतो हे त्यांनी ओळखलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की लालू प्रसाद यादव यांनी पत्नीला पुढे केलं होतं, त्याच्यामुळे घराणेशाहीचा ठपका त्यांच्यावर सुद्धा बसलेला होता. त्यामुळे या घराणेशाहीचा ठपका बसू नये, डाग बसू नये यासाठी केजरीवाल यांनी atishi marlena यांचं नाव पुढे केलेलं आहे. आणि केजरीवाल आणि इतर नेते आता लोकांमध्ये जाणार आहेत आणि एक महिला जी वोट बँक आहे ती महिला वोट बँक आकर्षित करण्यामध्ये कितपत यश मिळेल हे पाहावं लागणार आहे.
मात्र त्याचबरोबर त्यांना हा प्रश्न यापूर्वीही विचारला गेला होता की आता पुढच्या तुम्ही मुख्यमंत्री असणार आहात का, त्यावरती त्यांनी थोडंसं संभ्रमात टाकणारं किंवा थोडंसं एक आशादायी असं उत्तर दिलेलं होतं. मात्र या अनुषंगानं अनेक अटकळी ज्या बांधल्या जात होत्या त्यात atishi यांचं नाव नक्की होईल असंही वाटत होतं. दिल्लीमधला एकंदर समाज पाहता सगळ्या वर्गाला सामावून घेणारं असं कोणी असेल तर atishi या आहेत आणि गेल्या काही काळापासून आपण बघितलंय त्या प्रचंड आक्रमकपणे पुढे आलेल्या आहेत आणि म्हणूनच त्यांचं नाव पुढे केलं गेलेलं असू शकतं. काय अरविंद केजरीवाल यांनी महत्त्वाची त्यामागची त्यांची भूमिका असू शकते?
बिलकुल, आतिशीचं जर संपूर्ण ग्राफ पाहिला तर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून तिने शिक्षण घेतलेलं आहे, त्यानंतर दिल्ली युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे त्या तर उच्च विद्या विभूषित आहेत. त्याचबरोबर मनीष सिसोदिया यांचं सल्लागार म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांचं नावच जर पाहिलं तर atishi marlena म्हणजे की मार्क्स आणि लेनिन यांच्या नावाचे सांगड घालून ते नाव तयार केलेलं आहे असं सुद्धा जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळं एक मुद्दा हा आहे की त्यांची इमेज atishi marlena यांच्यावर कोणतेही भ्रष्टाचाराचे आरोप आतापर्यंत झालेले नाहीत, हा एक सर्वात चांगला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की आम आदमी पक्षाचा जो मूळ वोट बँक आहे तो वोट बँक कुठेतरी घसरताना दिसतोय आम आदमी पक्षाला. केजरीवाल यांच्यावरचे आरोप, त्याचबरोबर इतर आरोप आणि मद्य धोरण जे आणलं होतं, मद्य धोरण आणल्यामुळे महिलांमध्ये ती नाराजी निर्माण झाली होती, कारण एकावर एक फ्री असं ते मद्य धोरण होतं. त्यामुळं केजरीवाल जे की शिक्षण आणि हेल्थमध्ये वेगवेगळ्या योजना आणतायत, त्यांनी मद्य धोरण आणणं आणि दारू एकावर एक फ्री देणं हे लोकांना कुठेतरी रुचलेलं नाही आणि विशेष करून महिला वर्गांना, कारण पुरुष वर्ग जेव्हा दारू पितो तेव्हा सगळ्यात त्रास जो असतो तो गृहिणीला होतो, महिलांना होतो, पत्नीला होतो, आईला होतो आणि त्यामुळेच महिला वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात नाराज झाला होता. आता ही नाराजी कशी दूर करायची तर त्याच्यासाठीच हे कार्ड खेळले गेलेलं आहे, कारण महिला चेहरा दिलेला आहे. त्यामुळे काय होईल की मद्य धोरणचं जे प्रकरण आहे ते कुठेतरी शांत होईल आणि त्यामुळे जो फटका बसलेला आहे आम आदमी पक्षाला तर तो कुठेतरी डॅमेज कंट्रोल करण्याचा हा प्रयत्न असल्याचं दिसून येते आणि त्यासाठीच atishi marlena यांचं नाव पुढे करण्यात आलेलं आहे.
अगदी रामराजेश, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आप तोडण्याचं षडयंत्र आखलं जात आहे असाही आरोप त्यांनी केलेला होता आणि विरोधकांना नामोहरम करण्याचा प्रयत्न atishi आपल्या बोलण्यातनं वारंवार करत असतात. अतिशय उच्च विद्याविभूषित त्या आहेत. दिल्लीमध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, तर पुढच्या शिक्षणासाठी त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत सुद्धा गेलेल्या होत्या, तिथून त्यांनी त्यांचं पुढचं शिक्षण पूर्ण केलंय. अतिशय तरुण चेहरा आहे आपमधला आणि आता नव्यानं 43 वर्षीय atishi या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असतील.